कोल्हापुरातील शहाजी वसाहत इथं गेल्या अनेक वर्षांपासून हनुमान जन्मोत्सव सोहळा भाविकांच्या उपस्थितीत साजरा होतो. यंदा विविध धार्मिक विधीनं हनुमान जयंती सोहळा उत्साहात संपन्न झाला. सायंकाळी शहाजी वसाहत परिसरात मिरवणूक काढण्यात आली.
कोल्हापुरातील शहाजी वसाहत इथं परमपूज्य तोडकर महाराज यांच्या पुढाकारातून द्रोणगिरी आश्रमाची उभारणी झाली. भाविकांच्या उपस्थितीत आणि तोडकर महाराजांच्या पुढाकारातून दरवर्षी द्रोणगिरी आश्रमात हनुमान जयंती उत्सव साजरा होऊ लागला. मंगळवारी पहाटे हनुमानाच्या मूर्तीवर अभिषेक झाला. त्यानंतर प्रवचन संपन्न झालं. तीर्थआरती झाली. जप शंख तुतारीच्या गजरात सकाळी 6:31 हनुमानाचा जन्मोत्सव साजरा झाला. दरम्यान द्रोणगिरी आश्रमातील मंदिरात सुंदर आरास करण्यात आली होती. द्राक्ष आणि आंब्याच्या समावेशातून ही आरास साकारण्यात आली. जयंतीनिमित्त हरिभक्त परायण वाठारकर महाराज यांचं कीर्तन संपन्न झालं. सायंकाळी अवधूत महिला भजनी मंडळ तसंच स्वरगंगा महिला भजनी मंडळ यांचं भजन पार पडलं. स्वामी भक्त कुलदीप जाधव यांनी स्वामी समर्थ कथावाचन केलं. वंदना कांबळे यांचा भावगीतांचा तर मुंबईच्या महेश पाटील यांचा अमृतनाथ कार्यक्रम पार पडला. सायंकाळी आतषबाजी आणि पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांच्या अमाप उत्साहात शहाजी वसाहत परिसरात पालखी सोहळा संपन्न झाला.